मध्ये बंद करायचं.
माई ग माई, खावासा वाटतोय बर्फाचा गोळा, खाऊ का नको खाऊ?
तिच्याकडे माईक दे.
लीला ग लीला, नको खाऊ गोळा, दुखेल तुझा गळा, सगळं पाणी होईल नाकात गोळा.
आता काय करावे बरे? लीला विचार करू लागली. तिला एक युक्ती सुचली. ती नदीकडे गेली व नदीला म्हणाली, नदी ग नदी. पण नदी बोलणार कशी? परत लीलाच म्हणाली, नदी ग नदी, लीलाला खायचाय बर्फाचा गोळा.
मग लीला म्हणाली,
माझं ऐक बरं बरोबर.
लीला पळत बर्फावाल्याकडे गेली. गोळा खाऊन परत आली. तिला बोलणारी नदी खूप आवडली. ताई, आई, माई यांच्यापेक्षा मोठ्या नदीबाईची परवानगी मिळाली की आपण हवे ते करू शकतो असे तिला वाटले. एक दिवस लीलाला आला कंटाळा. तिला वाटले बुडवावी शाळा. तिने ताईला विचारले. ताई म्हणाली,
ताई ग ताई, बुडवावी वाटते शाळा, बुडू का नको बुडवू?
नको बुडवू शाळा.
आई ग आई, बुडवावी वाटते शाळा, बुडवू का नको बुडवू?
लीला ग लीला, नको बुडवू शाळा.
माई ग माई, बुडवावी वाटते शाळा, बुडवू का नको बुडवू?
लीला ग लीला, आला जरी कंटाळा, बुडवू नको शाळा, शिकून सवरून होशील सुखी माझ्या बाळा.